Geo Marathi, ते धडक ते धडक.
काय मग मित्रांनो, चमचमीत पार्टी करून आज धगाडा उडवायचा बेत आखताय? तर मग देशी आणि अस्सल गावरान कोंबडा असल्याशिवाय पार्टीला मजा कसली? देशी आणि अस्सल गावरान कोंबडा खरेदीसाठी विट्यातील श्री महालक्ष्मी गावरान पोल्ट्री फर्मला आजच भेट द्या. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता: कुस्ती तालीम शेजारी, भाळवणी रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल, डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. खानापूर आटपाडी मतदारसंघाच्या राजकारणात मोठी खळबळ उडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून खानापूर आटपाडी मतदारसंघात जोरदार यंत्रणा उभी करण्यात आली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसकडून जितेश भैया कदम यांच्या उमेदवारीसाठी फिल्डिंग लावण्यास सुरुवात झाली आहे. सुहास भैया बाबर आणि वैभवदादा पाटील यांच्या विरोधात जितेश भैया कदम मैदानात उतरण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी मतदारसंघातील विरोधी गटाच्या नेत्यांच्या गाठीभेटी देखील घेण्यास सुरुवात केल्याचे बोलले जात आहे. या संपूर्ण प्रकरणात खासदार विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांनी जोरदार हालचाली केल्याची माहिती सांगण्यात येते. जितेश भैया कदम यांच्या उमेदवारीसाठी जिल्ह्यातील नेत्यांनी देखील ग्रीन सिग्नल दिल्याचे सांगण्यात येत आहे. तर जितेश भैयांच्या उमेदवारीसाठी खानापूर मतदारसंघातून काँग्रेसकडून मोठा सर्वे देखील सुरू करण्यात आलाय. विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली असताना सांगली जिल्ह्यातील राजकारणात मोठ्या प्रमाणात हालचाली सुरू झाल्याचे दिसून येत आहे. त्यानुसार खानापूर मतदारसंघातील आजी माजी आमदार गटाला अर्थात महायुतीच्या दिग्गज नेत्यांना दे धक्का देण्यासाठी महाविकास आघाडीने जोरदार यंत्रणा सुरू केली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी युवा नेते सुहास भैया बाबर आणि वैभवदादा पाटील यांनी जोरदार तयारी सुरू केली असताना कदम घराण्यातील स्वच्छ आणि निर्मळ युवा नेते म्हणून चर्चेत असणाऱ्या जितेश भैया कदम यांना खानापूर मतदारसंघातून विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याच्या जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. त्यानुसार मतदारसंघातून विविध सर्वे सुरू असून या सर्वेतून जितेश भैया कदम यांना चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीसाठी खासदार विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांनी जोरदार हालचाली सुरू केल्याची चर्चा आहे.
त्यानुसार खानापूर आणि आटपाडी येथील विरोधी गटातील वरिष्ठ नेत्यांना भेटून जितेश भैयांच्या उमेदवारीसाठी काँग्रेसकडून चर्चा देखील सुरू असल्याचे खात्रीशीर वृत्त आहे. तर जितेश भैया कदम यांच्या खानापूर मतदारसंघातील उमेदवारीसाठी देखील जिल्ह्यातील काँग्रेसच्या नेत्यांनी ग्रीन सिग्नल दिल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे आगामी आमदारकीसाठी सुहास भैया बाबर आणि वैभवदादा पाटील यांच्या विरोधात जितेश भैया कदम मैदानात उतरणार का आणि खानापूर आटपाडी मतदारसंघाच्या राजकारणात मोठी खळबळ उडणार का, हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007.
Geo Marathi, ते धडक ते धडक.